श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार चोवीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण पंचमी, रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक पंधरा सहा एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे सत्त्याण्णव. परमपूज्य महाराजांनी भक्तांशी वेळोवेळी केलेले हितगुज. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, आपल्या देवस्थानाच्या परिसरात जे श्री दत्त क्षेत्राचे काम आपण हातामध्ये घेतले आहे ते या पुढील चार पाच वर्षात पूर्ण व्हायलाच पाहिजे. अर्थात ते पूर्ण होईलच, याबद्दल मला कसलाच संशय वाटत नाही. या ईश्वरी कार्यात मी प्रत्यक्ष काहीच करणार नाही, परंतु ते सर्व कार्य मात्र तुमच्या सर्वांच्याकडून मी पुरे करून घेणार आहे आणि त्यासाठी मला तुम्ही सर्वांनी म्हणजेच जे जे या स्थानाचे भक्त आहेत, ज्यांचा ज्यांचा या शक्तीपाशी येऊन उद्धार झाला आहे, ज्यांना या चरणांशी येऊन आधार मिळाला आहे, ज्यांची संकटापासून सुटका झाली आहे, त्या सर्वांनी या कार्यामध्ये निधी संकलनाद्वारे सेवा करण्यासाठी कार्यरत व्हायलाच पाहिजे. काही भक्त एकत्रपणे आठवड्यातून एक दिवस, दोन दिवस असे आपापल्या गावातून निधी संकलन करताना दिसतात, तर काही भक्त दुसऱ्या ठिकाणी गावोगावी फिरून दोन दोन चार चार दिवस प्रदर्शने भरवून निधी संकलनाच्या कार्यासाठी प्रयत्न करू लागले आहेत. हे प्रयत्न असेच वाढले पाहिजेत. तुम्ही संसारी असल्याने जरूर संसारात व्यवस्थित राहून तो कराच, परंतु परमभाग्याने निधी संकलनाद्वारे या गुरुकार्यात व गुरुसेवेत म्हणजेच ईश्वरी कार्यामध्ये व ईश्वरी सेवेमध्ये सहभागी होण्याची जी ही सुवर्णसंधी तुम्हाला लाभली आहे ती कोणीही सोडू नका. या चरणांची सेवा करणाऱ्या प्रत्येक भक्ताकडे माझे लक्ष असते. तुम्ही या चरणांशी केलेली कोणतीही सेवा फुकट जाणार नाही आणि ती योग्य कारणी लागली जात आहे याची खात्री बाळगा. येथे सेवा करणाऱ्या भक्तांमध्ये सत्संगाचे सभासद, बिगर सभासद, पुरुष, स्त्री,
वयस्कर व तरुण.
गावातले, परगावातले असा भेद कोणीही ठेवू नका. त्यासाठी तुमच्या कुटुंबियांना, तरुण मुलामुलींना या कार्याची माहिती व जबाबदारी तुम्ही पटवून देणे तुमचे कामच आहे.
तुम्ही इतर कोणतीही लहान मोठी सेवा या देवस्थानची करीत असलात तरी तुम्ही व तुमच्या सर्व कुटुंबियांनी निधी संकलनाच्या कार्यात ताबडतोब पावती पुस्तके घेऊन सहभागी होणे आता आवश्यक होऊन बसले आहे. निधी संकलनाच्या कार्यातून कोणाचीही सुटका होणार नाही. निधी संकलनामुळे जसा येथे कार्याला निधी जमा होईल तशी आपली कार्यकर्त्यांची एक फळी येथे निर्माण होईल. या सर्व कार्यकर्त्यांना, भक्तांना आपले गुरु, गुरूंचे कार्य याविषयी समाजात जाऊन बोलता येणे आवश्यक झालेले आहे. तुम्ही सर्वांनी एकोप्याने कार्य केल्यावरच ते सहज शक्य होणार आहे. नवीन तरुण भक्तांना तयार करण्याचे काम आता तुम्ही जुन्या भक्तांनीच करायचे आहे. संकल्पित श्री दत्त क्षेत्राचे निर्माण कार्य माझ्या देखत पूर्ण झाले की माझ्या आयुष्यातले बहुतांशी कार्य पूर्ण झाल्यासारखे होईल. संस्थापकाच्या देखत संस्थेचे कार्य पूर्ण होणे हे त्या संस्थापकाचे थोरपण, श्रेष्ठत्व सिद्ध करत असते. हा योग साधारणपणे कोणाच्याही वाट्याला येत नाही, परंतु तो क्षण माझ्या भाग्यात निश्चितच येणार आहे आणि तेव्हाच तुमचाही म्हणजे सर्व भक्तांच्या कार्याचा व सेवेचा गौरव आपोआपच होणार आहे. तेव्हा कोणीही स्वस्थ बसू नका. प्रत्येक देणगी स्वीकारताना देणगीदाराला पावती ही अवश्य द्याच. पावतीशिवाय कोणाचाही पैसा या कार्याला स्वीकारू नका. तुमच्या प्रत्येक प्रयत्नाला माझे आशीर्वाद राहतीलच. जे ईश्वराची ईश्वरी कार्याची सेवा करतात त्याची काळजी ईश्वर घेतच असतो. तुम्ही ईश्वर सेवा हे तुमच्या जीवनातले मुख्य कार्य आहे असे समजूनच ते करीत राहा. माझेही आशीर्वाद त्यासाठी तुमच्या सर्वांच्या पाठीशी राहतीलच. श्री गुरुदेव दत्त. पुढील आशीर्वाद आहे भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक वीस सात एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ औरंगाबाद यांचा एकशे एकव्या बैठकीला प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य गुरुदेवांनी दिलेला अनुग्रह. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तुमच्या सत्संग मंडळाची आज एकशे एक अशी बैठक आहे. ही अतिशय समाधानाची गोष्ट आहे. आपण ह्या चरणी जेव्हा येऊन पोचलात तेव्हाच ईश्वराने तुमच्यावर दया केली असं माझं मत आहे. ईश्वरी कार्याचा तो भाग असतो. ज्याने उपासना केलेली आहे, ज्याने अपेक्षा केलेली आहे, ज्याला दर्शनाची इच्छा आहे, अशा इच्छा पूर्ण करण्याचं काम म्हणजे त्याने तुम्हाला या चरणापाशी उभं केलेलं आहे. आता तुमचं महत्त्वाचं लक्षण म्हणजे असं असावं की आपल्या अंतःकरणात गुरुसेवेची भावना असावी, दृढतर भाव असावा. आपल्याला जेवढी सेवा करणे शक्य आहे तेवढी सेवा करावी.
आपल्या या भारत देशामध्ये मुळात भारत हा देश ऋषीमुनींचा देश आहे आणि ऋषीमुनींच्या ह्या देशामध्ये त्यातल्या त्यात महत्त्वाचा भाग काय असेल तर गुरुपरंपरा हा भाग आहे. गुरुपरंपरा असणारा देश तो म्हणजे काय असू शकेल? त्याला विवेक असू शकेल, ज्ञान असू शकेल, वैराग्य असू शकेल. भारत या शब्दाचा अर्थ भा म्हणजे ज्ञान असलेले लोक, म्हणून या देशाला अध्यात्मविद्या विद्यानाम असे नाव आहे. अध्यात्मविद्येचा शोध कोणी घ्यायचा आहे किंवा तो कोणाला लागू शकेल तर तो भारत देशाला लागतो. आणि अध्यात्मविद्येचं ज्ञान केव्हा होतं तर गुरु ज्या वेळेला आपल्याला उपदेश करतील, ते अनुग्रहित करतील, ज्ञान देतील, त्याच्या या ज्ञानाने, त्यांच्या स्पर्शांनी आपल्याला आपोआप ज्ञानाची प्राप्ती होईल. तसा विचार केला तर अध्यात्म म्हणजे शरीर, अध्यात्म अध्यात्म म्हणजे पोथीपुराण नसून अध्यात्म म्हणजे शरीर. आपल्या ठिकाणी कोणाचा वास आहे?
आपल्याला सजीवत्व कशामुळे आहे तर तो ईश्वराचा वास या नरदेहात पाहायला सापडतो. ज्या ज्या ठिकाणी सजीवपणा दिसतो तिथे ईश्वराचा वास आहेच.
त्यातल्या त्यात भारतीय लोकांना आपल्या ठिकाणी ईश्वराचा वास आहे याचं ज्ञान बहुतेक ठिकाणी झालेलं आहे. अज्ञानी लोक काहीही बोलतात, काहीही वागतात. याचं मूळ कारण असं आहे की त्यांच्यावर संस्कार झालेला नाही. ज्या व्यक्तीवर संस्कार झालेला आहे, ज्या व्यक्तींना गुरु भेटलेले आहेत, असे संस्कारित जीव जेव्हा विचार करायला लागतात तेव्हा ईश्वराला त्यांची दया येते आणि मग ते गुरुदर्शन घडवून आणतात. तुम्हा लोकांना ज्यांना आधी दर्शन झालं, ज्यांना मध्ये दर्शन झालं, नंतर आता शेवटी झालं,
त्या प्रत्येकाने असा विचार करायचा आहे की आपल्या जीवनामध्ये आपल्याला गुरु भेटलेले आहेत.
त्यांच्याविषयी कुठलीही शंका न घेता त्यांच्याविषयी आपल्याला जास्तीत जास्त आदर कसा बाळगता येईल किंवा ते ईश्वराचं रूप आहेत ते म्हणता कसं येईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.